नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, आनंदाची व मोठी बातमी, pik vima जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता किती pik vima जमा होईल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर नऊशे एकवीस कोटी जमा होणार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्याची नुकसान भरपाई सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसला अर्ज केलेला आहे पंधरा पॉईंट सव्वीस लाख, रक्कम मंजूर झालेली आहे आठशे नऊ पॉईंट अठरा कोटी. आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अर्ज संख्या झिरो पॉईंट शहाण्णव लाख, रक्कम आहे एकशे बारा पॉईंट सत्तावीस कोटी. एकूण अर्ज सोळा पॉईंट बावीस लाख, रक्कम नऊशे एकवीस पॉईंट एकोणचाळीस कोटी इतकी रक्कम जमा झालेली आहे. ही रक्कम च खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आले का चेक करून घ्या. अशा प्रकारची अपडेट होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.